रॉयल मिडिया न्यूज, बातम्या आणि बरच काही. दिघीमध्ये विहिरीच्या काठावर सापडलेल्या ओढणीच्या आधारे एका तरुणीचा मृतदेह विहिरीत आढळून आला आहे. वैष्णवी इंगवले असं अठरा वर्षीय तरुणीचं नाव आहे. या प्रकरणात वैष्णवीची हत्या की आत्महत्या याचा तपास आता दिघी पोलीस करत आहेत. मिळालेल्या माहितीनुसार अठरा वर्ष वय असलेली वैष्णवी इंगवले अचानक बेपत्ता झाली होती. तिच्या वडिलांनी दिघी पोलीस ठाण्यामध्ये बेपत्ता असल्याची तक्रारही दिली होती. मात्र ज्या ठिकाणाहून वैष्णवी बेपत्ता झाली होती तिथून जवळच एक विहीर होती आणि विहिरीच्या काठावर एक ओढणी सापडली. पोलिसांना संशय आला. त्यांनी या पंचेचाळीस फूट खोल असलेल्या विहिरीमध्ये अंडर वॉटर कॅमेरा सोडला आणि सर्वांच्याच पायाखालची जमीन सरकली, कारण विहिरीच्या तळाशी वैष्णवीचा मृतदेह होता. हा मृतदेह बाहेर काढल्यानंतर शवविच्छेदनासाठी रुग्णालयात पाठवण्यात आलाय. वैष्णवीची हत्या की आत्महत्या याचा तपास आता दिघी पोलीस करतायत. वडिलांनी वैष्णवी हरवल्याची तक्रार दिल्यानंतर पोलिसांनी शोध घेण्यास सुरुवात केली. ज्या ठिकाणाहून वैष्णवी बेपत्ता झाली तिथून जवळच असणाऱ्या विहिरीच्या काठावर एक ओढणी सापडली. पोलिसांना संशय आल्यानं त्यांनी तातडीने विहिरीत अंडरवॉटर कॅमेरा सोडला, तर तळाशी पंचेचाळीस खोल फूट विहिरीमध्ये वैष्णवी इंगवलेचा मृतदेह आढळून आला. वैष्णवीची हत्या की आत्महत्या याबाबत दिघी पोलिसांकडून तपास सुरू आहे. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.